Good morning. आमची खूप लेट झाली आहे. वाजले 2. सगळं आवरलं, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झालो आणि रूमचा एक्सपिरियन्स तर खूप असा डरावना आणि बेकार आहे.
तो मी सांगते, दाखवलेले फोटो वेगळे, रूम वेगळा आहे, खूप घाणेरडा आहे.
हा.
तो साफ करून घेतला, त्याच्यामध्ये आमचा एक तास गेला आणि चांगलं नाही मिळालंय. म्हणजे जवळ मिळालं मंदिराच्या, पण रूम चांगली नाही मिळाली. आणि 1200 रुपये घेतलेत एका दिवसाचे. खूप पैसे आहेत यार, फालतूगिरी. आणि हे नाही पटलं आम्हाला.
आता
आणि खूप छोटा रूम आहे.
एकदम स्क्वीज असा छोटासा रूम. आता आम्ही जसं बघा इथे मंदिर जवळ आहे, तसं मंदिर इथूनच लाईन वगैरे आहे. हा, मंदिर इथेच आहे आणि आमचं रूम पण ते थोडं जवळच आहे.
करो और कमा के खाओ.
चल जेवायसाठी आता एक रूम, एक हॉटेल माहिती आहे आम्हाला, सो आम्ही तिथे चाललोय. महाकाली मंदिर. चला गल्ली गल्लीतून पास होऊन एवढी छोटूशा रस्त्याने जायचंय बाबा. इथून पण एंट्री केलेली मागच्या वर्षी आपण. आता इथून हे हॉटेल आहे.
तेव्हा तर बनत होत हे.
कबाड होता, आता एकदम चांगलं बनवलंय. सुंदर हॉटेल आहे, ट्रस्ट मी. जेवण खूप सुंदर आहे. आपला तो कुक, हो तेच आहे.
हे तेच असेल ना?
आपला कुक नाही आहे पण तिकडे, तो मागच्या वर्षी 2 वर्ष आधी होता तो. तेव्हा फुल दिसतो. तिकडे कोपऱ्यात जागा आहे, कोपऱ्यात जागा आहे तिकडे. सो आता जेवण ऑर्डर केलंय. कांद्यामध्ये झोल येतोय असं दिसतंय मला.
काय माहिती यार, घरात ना निघालो, बस गेली. मग आमचं हॉटेल रूम पण चांगला नाही.
रूम चांगलं आहे.
ज्या कांद्यासाठी एवढ्या लांबून आलो तो कांदा पण बिचारा तसा नाही राहिला जसा होता. हे हॉटेल पण तसं नाही राहिलं जसं ते होतं. मोठं झालंय, चांगलं आहे, पैसा आला असेल, पण क्वालिटी आता तेच आम्हाला भीती आहे. इकडचं जेवण अप्रतिम आहे. आता बघूया ते येणार आहे ते कसं येत.
2 वर्षात एवढं काही बदलेल असं वाटलं नव्हतं. ठीक आहे, होप फॉर the best. पुढे कसं होईल चांगलं.
आम्ही दुसरा कांदा मागवला.
फ्रेश कांदा, त्याला बोललो की बाबा फ्रेश कांदा दे कापून, because कांदा खूप आवडतो जेवताना आणि तो खूप वेगळी होती.
आणि इकडची कांद्याची चवच वेगळी होती. आम्ही लास्ट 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 इयर 2 वर्ष आधी आलो, तेव्हा आम्ही ब्लॉगिंग करायचो नाही, पण जर तेव्हा केलं तुम्हाला कळलं असतं आम्ही काय बोलतोय ते.
का बोलतो म्हणजे एक अप्रतिम चव होती ते कांद्याला. म्हणजे जेवणाला चव असेल त्यापेक्षा वेगळी कांद्यालाच एक वेगळी चव आहे. बघू आता कसं जेवण कसं आहे, त्यावरून डिसाईड होईल दररोज इथे खायचं आहे की दुसऱ्या इथे चेंज करत राहायचं आहे.
जास्त नाही.
हे आलं आमचं जेवण. हा एक लच्छा पराठा आणि एक पनीर टिक्का मसाला. लय मोठे मोठे पीस आहेत. आता आम्ही डिसाईड केलं की आम्ही बाय ईव्हीच ई रिक्षानेच जातो. पहिला विचार केला बाईक घेतो रेंटने. माझी हालत खूप खराब व्हायला लागली.
जेवणाचा पण मूड ऑफ झाला.
जेवण खूप म्हणजे असं एक्सपेक्टेशन होतं ना.
आम्ही जे म्हणजे एक्सपेक्टेशन घेऊन आलो होतो ते तसं मिळायचं आधी क्वालिटी तसं नाही मिळालं.
आता ओके ओके जेवण होतं, म्हणजे असं रेग्युलर कुठेही खातो आपण तसं ठीकठाक, त्याच्यापेक्षा पण असं म्हणा. पण ठीक आहे, आता काय जसं आहे तसं आहे. काय मला कळत नाही असं काय होत आहे आज, काहीतरी सगळं एकदम असं म्हणजे असं ना, आपण एक प्लॅन करून येतो आणि आपण एक्सपेक्टेशन ठेवून येतो की असं असं होईल, असं असं होईल.
आणि रूम मध्ये पण विंडो आहे, पण असं म्हणजे असं ना बाहेरचं सनलाईट विनलाईट मला रूम आवडलीच नाही. आम्ही विचार केलेला आम्ही चेंज करू, पण आता या टाइमला आम्हाला सगळे रूम पॅक्टच मिळणार. आणि हीच 1200ची होती, तर बाकीचे रूम तर अजून कॉस्टली असतील. आता रूम शोधत बसायचं की सगळं हे, मग आम्ही म्हटलं जाऊ दे आता 2 दिवस काढत तरी काढू.
आणि तसंही आजची रात्र काय आम्ही तिकडे थांबत नाहीये. उद्याची फक्त एक रात्र आहे, ती फक्त काढायची आम्हाला. आणि बाकी नाही नाही, उद्याची.
त्याच्या आणि परवाची.
हा हा हा, 2 दिवस काढ.
अरे रात्री म्हणजे सकाळी निघणार ना तू.
बरं, फक्त रिक्षावाले भाई बोलतात आहे की 3 तास लागतात आहे. होपफुली त्याच्यापेक्षा कमी लागू दे.
मी याला मुद्दाम बोलली तू हे घे, कारण की ऊन आहे ना, आजारी पडणाऱ्यासारखं ऊन आहे, म्हणजे डोकं तापतंय. तर ह्याच्यात गाडी चालवून मतलब नाही आणि आपल्याला रस्ता एकदम माहित नाही इकडचा आणि वेळ कमी आहे, जाऊन तिथून यायचंय परत. जर दुसरी संध्याकाळची आम्हाला एक आरती अटेंड करायची ती मिळाली तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट महाकालेश्वरच्या मंदिरमध्ये जाऊ. तर म्हटलं नको, ह्याच्या खाली जाऊया. कसं का असे ना, हे शेल्टर आहे वरती आणि थोडस सावली मिळतं, बरं वाटतंय.
ठीक आहे, आता आरामात बसून जाऊ. भाई, टॅलेंट बघायचं का टॅलेंट? एक तर गाडी अशी टुक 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 होते, स्प्राईट प्यायचं आहे.
मजा येते. तू पण काय घे, घे, तू काय.
एक्झॅक्टली रेट नाही, पण ते अशी अशी गाडी आहे, ती गाडी खूप हलते, रिक्षापेक्षा खूप जास्त हलते.
मजा आली खजूर किल्ल्याची गावात अख्खे कंबरचे पुरजे पुरजे हलणार आहेत.
हो.
कोण पण असं हलता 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 हलता.
माहिती आहे मॅडम तयार बघा कशा झाल्यात असं मस्त. आता ते बाहेर ते एकदम पूर्ण असं दाखवतो वरतून खाली. हा, कसं एकदम लिपस्टिक वगैरे लावली आहे, बांगड्या काय घातल्यात बाबा.
मी मार्शल लिप लाईन ऑर्डर केलेलं.
एवढं ते असं मेकअपचं सामान एवढं होतं, मीच पहिल्यांदा पहिल्यांदा बघितलं हिच्याकडे काय काय आणलंय बाबा, नवीन नवीन काय काय आणलंय, कुठून आणलंय काय माहिती, हे सगळं हिला माहिती आहे. म्हणजे
माझ्याच पैशाने मिळालं, कुठून आणलं म्हणजे ऑनलाईन ऑर्डर केला.
हो, हिच्या पैशाने आणलं, पण ते काय म्हणतात ते तुला माहिती आहे ना सगळ्या सोर्स कुठून आलाय, या वेबसाईट वरून आला त्या वेबसाईट.
हे सगळ्यांना मुलींना माहित असतं. आपण जेव्हा बाहेर जातो तेव्हा आपल्याला वेगळे प्रोटेक्शन लागते स्किन साठी वगैरे वगैरे, ते सगळे डोक्याच्या वर.
याच्यात एकच एकच गोष्टीची कमी वाटते आता थोडीशी.
काय?
फक्त असं अहो आलं असतं ना, असं प्रत्येक प्रत्येक वाक्यात अहो ऐकता का, अहो अहो
शेंबूड होतं नाकात.
अहो येत नाही पण शेंबूड येतो ना. असतो होतो असतो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. आहो अहो, हे प्यायचंय का तुम्हाला?
हा हो पितो ना, विष पण पियेन असं बोललं की.
नको नको नको, मी नको मी. ते बघ, हे बघ, किती सुंदर मंदिर आहे. अरे
Ujjainची एक खासियत आहे.
गली गली में मंदिर है.
हा असं, आणि असं पण नाहीये फक्त मंदिराशी नॉर्मल मूर्ती ठेवली नाही,
ते खूप सगळे सजवलेले असतात देव मस्तपैकी, असं सिल्वर पेपरने, कधी मोतीने, असं मस्त वाटत त्यांना बघायला, प्रसन्न प्रसन्न.
म्हणजे असं ऍक्च्युअल हा असं असं वाटतं की बाबा दररोज असं नवीन कपडे होतात घातले जातात असं वाटतं. सुंदर आहे हे, असं खूप मस्त वाटतं. असंच राहिलं पाहिजे सगळ्या इथे. तेव्हा इच्छा गणेश मंदिर हे पण I guess आमच्या आईच्या आहे असं मला वाटतं आहे.
एवढं मोठं आहे. वाल्मिकी द्वारच्या आतमध्ये एंटर केलेलं आहे आपण.
वेगळा रस्ता आम्ही आता ते
वाल्मिकी द्वार.
असं वाटतं सिटी सिटी मधलं ते ट्रॅफिक संपलं, आता बघू थोडस असं गावच्या रस्त्याला चाललं असं.
बायला काय तुम्हाला माहित असेल तर आम्ही निघालो आहोत काळ भैरवला, माहिती आहे ना?
हा आपण सकाळी सांगितलंय काल भैरवला आपण पहिला जाऊ, म्हणजे पहिला असं म्हणतात तर आम्ही हा असं म्हणतात की पहिला त्यांचे दर्शन घ्या मग महाकालेश्वराचे दर्शन घ्या.
हा. आता तिथे खूप गर्दी आहे, पण त्यांची परमिशन घ्यायची असते because सेनापती येते.
हा फॉलो करू.
गेल्या वेळेला पण आम्ही नव्हतं गेला, आम्हाला माहित नव्हतं ना, मग आम्ही उलट केला, आम्ही तिकडे जाऊन मग इकडे आलो.
हा गेल्या वेळी आपल्याला माहितीच नाही ना आपण
आणि आम्ही दारू बिरू घेतली नव्हती, कारण की माहिती काय चढून मतलब नाही, पण चढवता चढवता नाही. मग मला वाटतं कशाला काय करायचं नको.
ज्याची ज्याची इच्छा, म्हणजे आम्हाला असं वाटत नाही कधी कधी की बाबा नको असं नको करायला. तिचं आणि माझं मत ह्या गोष्टीवरती खूप सेम आहे.
या बाबतीत टीम आहे.
या ते टीम
माहिती तुम्हाला काय झालं, रूम मध्ये गेल्या गेल्या माझं डोकं फिरलं. म्हटलं हे काय, हे गाडीत कोण राहणार? आणि एक विंडो, मला कसं ना थोडं तरी सनलाईट आलं पाहिजे, म्हणजे छोट्या छोटी विंडो पण सनलाईट आली पाहिजे. भाई सनलाईट आता स पण नाही तिकडे. म्हटलं हे का, आणि एवढी घाण. मी बोलावलं त्या माणसाला, म्हटलं भाई तू ये आणि साफसूफ कर. त्याच्यामध्ये ह्याला माझी साथ द्यायची तर हा तू गप का, तू किरकिर काय करते?
ते कसं आहे ना,
साफ करायला त्याला बोलायला पाहिजे. आणि तो उद्धट आहे, क्लिनिंग करणारा ना खूप उद्धट आहे. मी अशी खूप प्रेमाने बोलवते, तो आन्सर नव्हता करत. म्हटलं अरे असा काय हा, आन्सर तर कर ना तू.
म्हटलं, भाई मैं आपसे बात कर रही हूँ. ते हे म्हणत तू उद्धट बोलते. बघा, आपण ना पैसे देतो, आपण ते मेहनतीने खूप पैसे कमवतो, मग त्याच्यामध्ये आपण विचार काय करतो, आपण ज्या पैशासाठी जे घेतलंय रूम ते चांगलं पाहिजे. ही सगळ्यांची मतं असणार, तुमचं पण असणार, पण ह्या म्हटलं काय वाटतं, जाऊ दे, हाय तुझं, जाऊ दे, असं नाही.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही. कोणावर पण उद्धट नका बोलू, because कसं असतं, आपण एखाद्या जागी नवीन जातो, सो त्यांच्यावर जेवढं आपण म्हणतो ना एकदम चांगलं राहून काढता येतं,
तर बोललीच नव्हती पण मी. पण पॉइंट काय आहे, मी उद्धट बोलली होती का?
असं मला वाटलं म्हणून मी बोलतो.
बापरे, मी बोलली पण नाही, तू तिथे होता पण नाही, ऐकलं पण नाही, आणि पण उद्धट.
माझी मंदिर तिकडे आहे आणि इथूनच लाईन आहे. ऑलमोस्ट मला असं वाटतं 2 तास असे लागतील असं वाटतंय, because मी गेल्या वेळी आलो तर इकडे खूप साऱ्या, म्हणजे इथे खाली होतं ना बेटा, इथे काय जत्रा वगैरे भरलेली ना.
जास्त पुढे गेलेलो आपण तेव्हा, आता खूप पाठी आहे.
आता आपण खूप पाठी आहोत. इथूनच म्हणजे इथून अर्ध्यापर्यंत जरी गेलो त्यानंतर लाईन चालू होती, पण आता इथूनच आहे. सो वेट करू आता.
जाम गर्दी आहे.
गर्दी एवढी आहे आणि हिचं काय चालू आहे? काय चालू आहे तुझं?
एडिटिंग करते.
अरे लोक टेन्शन मध्ये आहे, ते कधी पोहोचेल कधी पोहोचेल, editing.
Time is money.
हा, थोडी थोडीच लाईन पुढे पुढे जाते हळूहळू, जास्त नाही जात आहे.
अजून थंबनेल राहिलेला माझ्या व्हिडिओचं, ते बनवून टाकते.
बरं बरं.
Storage problem, iPhone users.
आयफोनचा problem, storage storage.
Video सुरू नाही केली, मला सांगतो स्टोरेज फुल.
हॉटेलच्या बाहेरच आमच्या जस्ट बाबाचं दर्शन आहे. तसं बघायला दिसत नाहीये का माहिती का. दुपारी काल भैरवला गेलो, आम्हाला तिकडे दर्शन नाही भेटलं. वर्षाची तब्येत जरा खूप चांगली डाऊन झाली. हो.
अरे खूप गर्दी होती, एवढं गरमीमध्ये चक्कर आली की ती जात पण नव्हती, मग आराम करण्याशिवाय पर्याय नव्हता.
पण आता बरं वाटतंय ना?
हा, आता बरी आहे. झोप नव्हती झाली ना आपली बसमध्ये, मग सगळं.
झोप नव्हती झाली आणि ऊन एवढं आणि खूप गर्दी यार, खूप प्रचंड गर्दी. अशी माणसाशी बोलतो ना एकमेकांवर असे बॉक्सिंग खेळत वाटायला लागलं, एवढी जवळजवळ होती, खिचडी सारखं झालेलं. आता आता मग मी तो कॉरिडॉरला जा काय म्हणतो आता?
आरती करूया ना ती याची शयन मग.
शयन आरती 9 वाजता आहे, 9 9:30ची आहे.
मग आता काही खाऊया ना, आपल्याला खायला नाही मिळणार आहे मग.
ठीक आहे, मग काहीतरी खाऊ, मॅगी खातो. हा, आता काही खरंच कळत नाही की काय करावं. सगळं असं कन्फ्युजिंग आहे. आयटिनरी बनवली आपण, पण त्या अकॉर्डिंगली चालता येत नाहीये. सगळं असं उथल पुथल उथल पुथल होतं.
काही हरकत नाही, आता जे काय होईल करायचं. आता खाऊ मस्तपैकी, मग शयन आरती बघू, मग किंवा इथून बाबा दिसतो बाबा दाखव ना.
दिसेल.
इकडून. अरे माझ्या कॅमेराचा काय प्रॉब्लेम होतोय? नाही नाही त्या माझ्या इथून.
मस्तपैकी भस्म आरती अटेंड करू.
आम्ही भस्म आरती अटेंड करणार आहोत. आम्हाला तिकीट भेटलेली आहे.
मला आम्ही ऑनलाईन केलं होतं आणि ते झालं, पण म्हणजे I think 2 महिन्याआधी टाकलेलं आम्ही सिटिंग साठी की 2 पर्सन साठी पाहिजे, मग त्यांनी अप्रूव्ह केलं.
हो, 2 महिने आधी मी बुकिंग आणि ते आलंय. सो
आणि ते अप्रूव्ह पण कसं आलं माहितीये का, 11 तारखेचं आलं आणि आमची ट्रेन होती 10ची, पण आज 10 तारीख आहे ना, उद्याचं तिकीट आहे, पण भस्म आरती मिड नाईटला होते.
त्याचा कन्फ्युजन मुळे तो प्रॉब्लेम झाला जरासा,
तर आम्ही म्हटलं तर आम्हाला तिकीट तर मिळालंय, तर मग टाइम का वेस्ट करायचा. मग आम्ही बसचा बघितला, मग ती वाली बस कॅन्सल, मग दुसरी वाली भेटली, ती अशी भेटली, पण आम्ही फायनली इथपर्यंत पोहोचलो.
म्हणून या घाई गडबडीत
आता इथपर्यंत पोहोचलो तर पुढचं पण सगळं सुखरूप होईल है ना.
होईल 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 सगळं हळूहळू.
आणि आम्ही गेल्या वर्षी पण कालभैरव नंतर केलेलं आणि महाकालेश्वरच आधी केलं.
यावेळेस पण I guess तसाच हवा आहे.
बेबी बाबा की मर्जी.
आपण काय नाही करू शकत. आता आपण जस्ट मॅगी खाऊ शकतो आणि आपलं पोट भरू शकतो. सो मॅगी, Ujjainची मॅगी कशी आहे जरा सांग खाऊन.
थांबा एक मिनिट. मी त्याला बोलली स्पायसी बनव, त्यांनी हिरवी मिरची कापून टाक,
आता स्पायसी म्हणजे आता मस्त
फक्त जाळला झाला पाहिजे.
एकदम मसाला मसाला टाकेन किंवा असं मिरची टाकून देईल.
चांगले.
चला मॅगी एन्जॉय करू. तो जास्त पोट नाही भरून घ्यायचं म्हणून आपण खालतोय आळूचा पराठा, म्हणजे काय आलू पराठा. आणि जागा थोडीशी म्हणजे जागेवरती जाऊ नका. आता हे पण मंडळी आहेत आपली, मुंबईचीच आहेत. त्यांनी सांगितलं की हे ते 2 वर्षात इथे खाऊन गेलेत, सो त्यांना खूप आवडलंय. म्हणजे जागा नका बघू, फूड बघा, फूडचा टेस्ट बघा आणि एन्जॉय करा. पहिल्यांदा खाणार because मी असं विदाऊट दही खात नाही आलूचा पराठा, if you know.
ग्रीन आलूचा पराठा खात नाही?
आणि हे काय विदाऊट दही नाही खात, असं खातो
हा, मुनलाईटचं दही आणू जाऊन.
<laughs> नाही, पण यार दही सोबत आलूचा पराठ्याचा कॉम्बिनेशन खूप खतरनाक आहे.
गरम आहे.
तर जो खातो त्यालाच माहिती आहे. विदाऊट हे सगळं नवीन आहे आपल्यासाठी.
आम्ही खातो, मग ही जागा कुठे दाखवतो, तुम्ही इथे आल्यावरती या.
सो ही एक लेन आहे आपली यायची.
मंदिराच्या समोरचीच आहे ती.
हा, ती त्या लेनच्या इथेच एक आहे. हिडन लागतं, हिडन वाटेल जरासं, कारण की because हे सगळे स्ट्रीट मेन स्ट्रीटला आहे. ते थोडंसं साईडला आलं की आहे. एक नंबर पराठा होता.
पराठा सेंटर म्हणून नाव आहे आणि स्वच्छ पण आहे, साफसुथरं पण आहे. आणि बेस्ट थिंग इथे तिथे कसे त्यांचे दोन दोन पराठे, म्हणजे 60 मध्ये 2 आलू पराठा वगैरे. तुम्हाला एक एक पाहिजे तुम्ही एक एक पण घ्या, हाफ हाफ होते प्राइस आणि टेस्टी आहे, म्हणजे आपल्यासाठी खूप चांगलं आहे.
एक
कारण की इथे मोस्ट ऑफ the जेवण एवढं चांगलं नाही मिळत.
चांगलं नाही इन the sense गोड गोड भेटतं त्यांच्या चवीप्रमाणे, पण आपल्याला तिखट लागतं, सो तिखटसाठी तिखट.
हा, तो बघून घ्या, त्या दादांना पण बघून घेऊ दे बनवतात.
तो हा दादा आहे आणि खूप चांगला आहे. Thank you bro, खूप चांगलं. अरे भाई ये लोग भी घूमने आए हैं. चला मग आता काहीतरी आपण त्या मित्रांकडून सजेशन घेतलं आपण, काय लस्सी आणि दूध आणि रबडी त्या लोकांनी खाल्ली, एक घंटा घर करून आहे सो तिकडची. बघू आपण पण खाऊन, मग आपल्या पण पोटात जराशी तरी जागा आहे.
मला ना आता बरं वाटतंय मॅगी खाऊन. आणि ते ऍक्च्युली इकडचं जेवण ना हेवी हेवी होऊन जातं आपल्या लोकांसाठी, आपण एवढं खात नाही तेलकट वेलकट. सो असं हलकं फुलकं खाऊन इथे आल्यावर दिवस काढत तर खूप चांगलं होईल.
हे तर ना जबरदस्त आहे सर.
मीरा तू भी ना पी लवकर.
कैसा पिऊ?
कैसे पिऊ?
नीडेड होती ते पोटातला गॅस बाहेर येणार, तो आला.
वो स्वीट नहीं है, लेकिन स्वीट नहीं है, थोड़ा डाल दो ना स्वीट.
हे ना लहानपणी यायचं आपल्या इथे मुंबईत, आता बंद झालं. आता हे गॅसवाले ह्याच्यात कोको कोला, थम्सअप, स्प्राईट वगैरे असं फ्लेवर मिक्स करून असं आणायचे. हा गॅस ज्याला माहिती असेल त्याला माहिती असेल. कसं वाटलं? आतमध्ये. हे एवढं सुंदर मंदिर आहे ना, आम्ही पहिल्यांदा आलेलो आणि फर्स्ट हेच मंदिर पाहिलेलं. सो एवढं सुंदर वाटलेलं ना मंदिर, आणि म्हणजे युनिक मंदिर आहे because कुठेच नाही पाहिलं ना, म्हणजे असं कधी ऐकलंच नव्हतं. भारत माताचं मंदिर आहे कुठेतरी. सो हे पहिलं मंदिर असं आहे आणि एवढं सुंदर Ujjainमध्ये शिरल्या शिरल्या तर पहिला पहिला हे पाहिलं तर मला असं वाटलं यार वा, काहीतरी युनिकनेस.
भारत माता की जय.
जय. बघू आता हे सकाळी पाहिलेलं मंदिर आहे आम्ही, आता संध्याकाळी मुद्दामून चाललोय.
शो टाइम लिहिलंय.
ही एक कलाकृती आहे आणि ह्याच्यात दाखवले आपले 12 ज्योतिर्लिंग कुठे आहेत.
मी सांगते 12 ज्योतिर्लिंग कुठे कुठे आहे भारतात ते दाखवलेलं आहे.
हा कुठे?
12 नाही, ते जास्त का वाटतात?
हे एक कन्याकुमारी आहे, म्हणजे हे स्पॉटेड आहेत. हे बघ, एक ते रामेश्वरम आहे, त्याच्यावरती हे सगळे नदींची नावं आहेत.
मग हे खोले
हे नदींची आहे, पहाडची नावं आहेत. नंतर मग आपल्या महाराष्ट्रातले येणारे, अरे ऍक्च्युली मल्लिकार्जुन कुठे आहे?
नलिका अर्जुन, ते नलिका लिहिलं तिथे, मल्लिका वो गेला वाटते.
नाही, मल्लिकार्जुन आहे.
नंतर मग ती कृष्णा नदी आहे. त्यानंतर आपल्या महाराष्ट्रातले तीन भीमाशंकर, नंतर मग घृणेश्वर, त्र्यंबकेश्वर, घृणेश्वर
घृणेश्वर, त्र्यंबकेश्वर, मग तिथे वरती ओंकारेश्वर आहे आणि मग
आणि उज्जैन हे महाकाल असेल.
हा, आणि इथे आपल्या गुजरात मधले द्वारका.
एक नागेश्वर आणि नाही द्वारका नाही, द्वारका हे कृष्णाचं हे आहे.
अच्छा, ते पण ते जवळ वाटते. सोमनाथ आणि नागेश्वर.
हा, आणि सोमनाथ आणि नागेश्वरम आहे. आणि वरती गेलात, कुठे गेले वरती? वरती सगळ्यात वरती नाही, अमरनाथ.
अंबरनाथ. अंबरनाथ. अंबरनाथ आणि काशी विश्वनाथ.
अमरनाथ नाही बाबू, केदारनाथ.
अच्छा, केदारनाथ.
केदारनाथ.
अंबरनाथ पुढे आहे.
अमरनाथ यात्रा आहे, अमरनाथची गुफा आहे तिकडे. तिकडे ऍक्च्युअल मध्ये पिंडी तयार होते काही वर्षात, म्हणजे असं स्नोने तयार होते पिंड प्रॉपर अमरनाथ मध्ये.
अंबरनाथ मध्ये.
अंबरनाथ आपला मुंबईला आहे, हे अमरनाथ आहे.
अमरनाथ.
हा, सो तिकडे स्पेसिफिक एक वर्षात, पूर्ण वर्षात ती अशी पिंड हे होते, काय बोलतात, आईसने तयार होते आणि असते. सुंदर आहे हे वैद्यनाथ. हे वैद्यनाथ पण बिहारमध्ये आहे आणि ते काशी विश्वनाथ तर माहितीच आहे, बाबा तिकडेच बसलाय. सुंदर आहे ना, मस्त मूर्ती छान आहे अशी. ते हे पण मस्त वरती. हे I guess देवींची रूप आहेत सगळे. कॉरिडॉर मध्ये बरंच काही बदललंय, बरंच. म्हणजे हे सगळं आम्ही येत होतो, आम्ही आलो तेव्हा बनत होतो जस्ट. सो यात सगळ्यात नाही, म्हणजे या चित्रकार हे आहेत, काय बोलतो, एक चित्रांमध्ये सगळ्या एक स्टोरीज आहेत छोट्या छोट्या.
सम्राट भरत.
सम्राट भरत स्टोरी. सो असे बऱ्याच स्टोऱ्याज आहेत की म्हणजे काय काय कसं कसं घडलेलं. अगर तुम्हाला ओव्हरऑल स्टोरी माहिती आहे तर तुम्हाला हे सगळे हिंट भेटू शकतात की असं असं होतं.
हा, आणि आम्ही ते सिनेमा होता ना तिकडे वंदे मातरम तिथे दाखवत होते, तिथे उज्जैनची अख्खी हिस्ट्री, इकडे कशी मंदिर आहेत ते आणि सगळं त्यांचा हिस्ट्री टोटल त्याचा.
म्हणजे कसं कसं आलंय, उगम आलाय, सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हा, त्याची एक अर्ध्या तासाची एक छोटीशी अशी त्यांनी मूवी बनवली आणि ते दाखवतात. पर पर्सन 75 रुपीज आहेत.
75 रुपीज आहे.
आम्ही गेलो नाही कारण की आम्हाला शयन आरती अटेंड करायची, कारण की ते टायमिंग मॅच होत नव्हतं. सो तिथे आहे त्यांचे वेगवेगळे टायमिंग आहेत. हवं असेल तुम्ही बघू शकता. लहान मुलांसाठी ते खूप चांगलं आहे.
हे कसलं मस्त केलंय बघ ना, हत्ती बघ, हत्ती बघण्यासारखं आहे. ती वरचे जे हे आहेत ना, लाईक काय आहे ते,
वासवंदता.
उद्यान वासवद्दता.
वासवंदता.
सो हे काय आहे हे माझ्या अंमलात अजून आलेलं नाहीये, म्हणजे असं कधी अंमलात ना रे बघा, मराठीचं थोडंसं आहे, सो मला करेक्ट करा अगर चांगलं असेल तर.
आवळात हा मला लक्षात नाही आलंय. श्रीकृष्ण वृंदा.
श्रीकृष्ण मित्र वृंदा छान आहे, म्हणजे असं बघण्यासारखं आहे.
Ahilyabai Holkar, oh my God.
हा, ह्यांनी ऍक्च्युली मध्ये बरीच मंदिरांची खूप हे केली आहे. अहिल्याबाई होळकरांना काय बोलतात ते, इथे कुठल्या पण इंदोरमध्ये खूप असा मान आहे. सो हे वर्षा, हा बाबाचा श्रृंगार होतोय शयन आरतीसाठी. किती मस्त वाटतं ना, एकदम शांत. आज खूप असं खूप शांत रूप आहे असं मला वाटायला लागतंय. आम्ही आता विचार केलाय शयन आरतीला जाण्याचा. सो आता कशी आपल्याला एंट्री भेटते आता माहिती नाही. पटपट पटपट पळायला का सगळे त्याच्यासाठी, because reel बघून सगळे सगळे जुगाडाचा विचार करून चाललेत.
सगळे कसे पळतात
तर आपण मग पटपट पटपट पळूया आतमध्ये एंट्री. पण एक असा एक टायमिंग असतो रे, ते असं काय जुळून यायला पाहिजे प्रॉपर, तरच मस्त. चला चला पटपट पटपट. हे बाबा बंद. सगळे असे मध्ये मध्ये थांबतात आहे. गेट चालू आहे, गेट चालू आहे, म्हणजे गेट मधून एंट्री भेटते आपल्याला. होपफुली आम्ही त्या टायमावरती आलो असं वाटतंय मला. पण त्या टायमाला घुसलो.
समजत नाही यार. काय समजत?
होपफुली. समजत तर काहीच नाहीये, कोणाला काहीच नाही माहिती, सगळे आपल्या हिशोबाने. अरे ही लाईन तिकडे चालली आहे, ती लाईन तिकडे चालली आहे, पण कोणाला काही कन्फर्म माहिती नाही. आमचं नशीब खूप चांगलं आलंय, आम्हाला आरती मिळाली फायनली. मजा आली आरतीला, वेगळी आरती होती. म्हणजे ते काय म्हणजे काही बोलता येत नाही, काही काय एक्सपिरियन्स आहे जे आहे तो एक्सपिरियन्स तिकडचाच आहे गेस. तुम्हाला किती रेकॉर्ड करून दाखवली तरी पण ती
फील करणार तुम्ही तिकडे गेल्यावर फील करणार.
फील शिवाय काय नाही. तुम्ही आपण फक्त विचार करत राहू की अरे कसं असेल, काय असेल.
जेव्हा तो सुरू झाला ना सगळ्या डमरूंचा आणि तो आवाज, आणि जेव्हा ते लाईट्स बंद करून, खूप वेगळा आहे एक्सपिरियन्स, खूप वेगळा आहे.
किती सुंदर आहे ना, फोटो फ्रेम करण्यासारखं आहे. लाईक काय पेंटिंग केली आहे, लाईक असं वाटतंय बाबा साक्षात उभा आहे. अर्धनारीश्वर.